तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. ए नव्या युगाची पहाट,
समाजहितासाठी सदैव तत्पर, विकासाचे ध्येय ठेवून झटणारे लोकाभिमुख नेतृत्व, भारतीय जनता पार्टी तासगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष फोड, अध्यक्ष भाजप युवा मोर्चा तासगाव तालुका, शैलेश पाटील, अध्यक्ष भाजप किसान मोर्चा तासगाव तालुका, विष्णू तोडकर, अध्यक्ष भाजप ओबीसी मोर्चा तासगाव तालुका, भारतीय जनता पार्टी तासगाव तालुका सर्व पदाधिकारी.
मोठी लढाई र.